आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
वाखारकरनगर पेट्रोलपंप ते मार्केट यार्डचा रस्ता करा, उबाठा शिवसेनेची मागणी. शहरातील प्रभाग क्रमांक अकरामधील वाखारकरनगर पेट्रोल पंपापासून ते मार्केट यार्डपर्यंतच्या रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून मोठमोठ्या खड्ड्यांमुळे सर्वच त्रस्त झालेले असून लवकरात लवकर संपूर्ण रस्ता नवीन व दर्जेदार करावा अशी मागणी आज शिवसेना उबाठाच्या चंद्रशेखर आझाद नगर शाखेकडून करण्यात आली आहे. याबाबत उपमहानगर प्रमुख संदीप चौधरी यांच्या नेतृत्वाखाली मनपा आयुक्तांना निवेदन देण्यात आले. मागणीची दखल न घेतल्यास मनपासमोर उपोषण केले जाईल असा इशाराही यावेळी देण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून वाखारकरनगर पेट्रोलपंप ते मार्केट यार्डपर्यंतच्या संपूर्ण रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. संपूर्ण प्रभाग क्रमांक अकरामधून अनेक लोकांचा व्यवसाय व रोजगार हा मार्केट यार्डमध्ये चालतो. या रस्त्यावरून अनेक भाजीपाल्याच्या गाड्या, हमाल, व्यावसायिक ये जा करीत असतात. या भागातून पारोळा रोडला जोडणारा हा एकमेव रस्ता असल्यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात रहदारी असते. वयोवृद्ध, शाळकरी मुलं देखील याच रस्त्याचा वापर करतात. त्यामुळे रस्त्यावर दिवसभर रहदारी असते. मात्र या रस्त्यावर अनेक वर्षापासून मोठमोठे खड्डे असल्याने या रस्त्यावर अपघातांचे प्रमाण वाढले आहे. नागरिकांना रोज या खड्ड्यांचा प्रचंड त्रास होऊन मनस्ताप सहन करावा लागतोय. त्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर नवीन चांगला दर्जेदार करावा. रस्ता नवीन न केल्यास महापालिकेसमोर उपोषण करण्यात येईल. तसेच खड्ड्यांमुळे रस्त्यावर कोणाचा अपघात झाल्यास किंवा दुखापत झाल्यास संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध कायदेशीर दाद मागण्यात येईल असाही इशारा निवेदनातून देण्यात आलाय. निवेदन देतेवेळी संदीप चौधरी, आबा भडांगे, मनोज शिंदे, सागर निकम, गौरव पाटील, पंकज भारसकर, बाबूभाई पटेल, सागर साळवे, बाळू शेंडगे, विलास खेमनार आदी उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
संदीप चौधरी, शिवसेना उपमहानगर प्रमुख. हा आहे प्रभाग क्रमांक अकरा आणि प्रभाग क्रमांक अकरा मधील वाखारकरनगर पेट्रोल पंपापासून मार्केट यार्ड पर्यंत या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. हा जो रस्ता जातो मार्केटकडं, जवळपास या परिसरात तीस ते चाळीस हजार वस्ती आहे आणि पन्नास कॉलनी या रस्त्याला जॉईन आहेत. पण गेल्या पाच ते दहा वर्षापासून ह्या रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. या रस्त्यातून या परिसरात अनेक लोक व्यवसाय करतात. श्रीमंत असो, गरीब असो, हमाल मापाडी कामगार असो, भाजीपाला असो, फळ फ्रूटवाले असो, सर्व या परिसरातून लोक व्यवसायासाठी मार्केट परिसरात जातात. परंतु या रस्त्यावर या रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडल्यामुळं अनेक लोकांना त्रास.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.